माझ्या डोक्यात कधी जातीपातीचं राजकारण या तालुक्यात भिनलं नाही आणि भविष्यातही भिनलं नाही. सगळ्यांना सोबत घेऊन या शहराचा बदल आपल्याला करायचा आहे. मला विकासाचं राजकारण करायचं आहे.
ते सोडून तू डाव जुना, पेटवुनी अंगार मना, घे भरारी अंबरात. तू सुसाट वारा, तू पिसाट वारा, तू तांबूस आगीचा गोळा. छप्पन येतील अरे छप्पन जातील तुझ्या आजूबाजूला. तुझी हिम्मत मर्दा, तू रांगडा शिवबाचा छावा, तू सुसाट.
त्याने आयुष्यात संघर्ष पाहिलाय. बाप दादाचं काही नव्हतं. पंचवीसच्या वयापासून त्याने ग्रामपंचायतीपासून संघर्ष केला.
तू धावरे मनी भावरे कवटाळुनी सपनाला, तू धावरे मनी भावरे कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी सपनाला, तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी स्वप्नाला.